तर मित्रांनो बघा, मी सोनाली आलो इथं मंदिरात. तर बघा मित्रांनो, इथं ट्रेन चालली बाजूनच. चल, तर असं छोटं महाद्वार आहे जायला आतून मंदिर मोठं. जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना सर्वात आधी शुभ सकाळ. तर आता वाजले बघा सकाळचे 8:30. हे बघा, तर किचनमध्ये बघा इकडे चहा घेत बसले आणि सोनाली करते पूजा बहुतेक, मी बघितलं नाही आहे. मग बघा पूजा चालू आहे, इकडे नाश्त्याची तयारी. तर बघा आज काल रात्री भरपूर पाऊस पडला, तर आता कवळं ऊन आहे, एकदम मस्त वाटतं थंड वातावरण थोडंसं. नाहीतर 4-5 म्हणजे खूप दिवस झालं गरमत होतं ना. हे बघा कवळंसं ऊन. आता माझं आवरून झालं आहे, सोनालीचं पूजा झालं की त्याचं आवरून झालं की मग जायचं महादेवाला. चला मग. तर बघा मित्रांनो, नाश्त्यासाठी बघा इडली, सांबर, चटणी, तर मस्तपैकी झमझमीत केलेत. तर या सगळे नाश्ता करायला. तर चला मित्रांनो, आधी नाश्ता करून घेतो, मग पुढचं व्हिडिओ कंटिन्यू करू. तर मित्रांनो बघा, मी सोनाली आलो इथं आयडेंटिटी फोटो काढण्यासाठी. इथे बघा सोनाली बसली आहे समोर. तर मित्रांनो बघा, मी सोनाली आलो इथं मंदिरात. तर सोनालीला पहिल्यांदा आलो इकडे मंदिरात, फर्स्ट टाइम आली आहे. तर असं पूर्ण मोठं मंदिर आहे मित्रांनो हा. आपण इकडून बघा तळमजला, इथून जायचा रस्ता. चला दाखवतो तुम्हाला. चल, तर असं छोटं महाद्वार आहे जायला आतून मंदिर मोठं.
अगरबत्ती बाहेर लावायची.
तर बघा, अशा प्रकारे मोठं मंदिर आहे हे बघा. आणि हे होटगीचे तपोरत्न महाराज, मोठे महाराज आहे ते. तर असे बघा छोटे छोटे मंदिर आहे तिकडं. इकडे नागनाथ मंदिर आहे छोटंसं. इकडं गणपती बाप्पा आहेत. तर अशा प्रकारे मंदिर आहे मित्रांनो, रेवण सिद्धेश्वर मंदिर, सोलापूर. हे बघा, संध्याकाळच्या वेळेस खूप भारी वाटते एकदम. तर एकदम मोठं आहे. बघा बाहेर बघा, असं स्पेस आहे मंदिरच्या बाहेर. तर बघा, आता संध्याकाळचे वातावरण एकदम भारी वाटतं इथं. तर बघा मित्रांनो, आम्ही आलो इथं छत्रपती संभाजी महाराज तलाव आणि इथं कंबर तलाव पण म्हणते त्याला. तर इकडे बघा नाव चाललंय. इकडे बघा सोनाली, मस्त वातावरण होतं. सगळेजण इथं संध्याकाळच्या वेळेस येतात वॉकिंग करायला वगैरे. हे बघा, आता बघा ते नाव तिकडून येतो राईड मारून एक. हे बघा, समोर कारंजा आहे मधोमध. असं पूर्ण राऊंड मारून तिथं पण तो पूर्ण लांबपर्यंत गेलं. तर एकदम भारी वाटतं, थंड येतं.
मस्त आहे. आई मध्ये भाजी येतात.
आवडलं का तुला? हो, मधोमध आवडलं.
हा, पण त्याला लाइटिंग पाहिजे होती, असली भारी दिसला असतं.
करेल गोष्ट आहे तर नाही होत. हां, लायटिंग करायला पाहिजे होतं.
का ते कसे बारीक बारीक कसे उडायले ते.
ते पाण्यामुळे ना पावसाळ्याला. तर मस्त वाटतं एकदम.
थंड आहे.
तर बघा मित्रांनो, इथं ट्रेन चालली बाजूलाच.